सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घेतल्यानंतर जे आहे अनुसूचित जाती जमातीबद्दलचे वर्गीकरण करण्याचा जो निर्णय घेण्यात आलेला आहे, त्या संदर्भात आता नितीन राऊत जे आहेत ते पुढाकार घेत आहेत आणि भारत बंद करता त्यांनी जो पुकार केलेला आहे त्या संदर्भात थेट आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय सांगाल, भारत बंद म्हणून तुम्ही पुकार केलेला?
मागील 1 तारखेला देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमाती यांच्या उपवर्गीकरणाबद्दलचा एक निर्णय या ठिकाणी दिला. तो खरं पाहिलं तर निर्णय हा पंजाब सरकारच्या एका विषयावर होता, जो विषय कधीही टेबल झालेला नव्हता. परंतु अचानकपणे त्या ठिकाणी 7 सदस्यांचं बेंच तयार करण्यात आलं आणि तो निर्णय त्या ठिकाणी झाला. पहिली बाब तर अशी आहे की अनुसूचित जाती जमाती ह्या शेड्यूलमध्ये आहेत देशाच्या संविधानामध्ये, आणि संविधानामध्ये असलेले शेड्यूल याला बदलवण्याचा अधिकार हा सन्माननीय राष्ट्रपतींचा आहे, म्हणजेच पार्लमेंटचा आहे. परंतु सुप्रीम कोर्टाने निर्णय त्या ठिकाणी दिला की अनुसूचित जाती जमातीमधील काही जाती ह्या अत्यंत प्रगतीच्या दृष्टिकोनातनं वंचित ठरलेल्या आहेत, कमजोर आहेत. त्या जातींचं आरक्षण हे इतर जाती हिरावून घेतात, जी सत्य नाही आहे. पहिली बाब तर कोणत्या आधारावरती सर्वोच्च न्यायालयाने हा निकाल दिला तो आधारच त्या ठिकाणी दिसत नाही. आणि तसं नसताना असं म्हणणे की यांनी आमचा वाटा हिरावून नेला किंवा कमजोर वर्गाचा वाटा हिरावून नेला, हे अत्यंत धादांत खोटं आहे. कुणी कुणाचा वाटा या ठिकाणी हिरावून नेला नाही. ज्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आत्मसात केले, शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेऊन जे स्पर्धेत आलेत त्यांनाच या ठिकाणी नोकऱ्या मिळालेल्या आहेत. आणि त्याचं प्रतिशत जर आपण राज्याच्या देशाच्या लोकसंख्येत जर काढलं तर त्याचा अनुपात अत्यंत कमी आहे. असं असताना हा निर्णय त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने दिला आणि राज्य सरकारला त्याविषयीची योग्य ती कार्यवाही करण्याचे अधिकार दिले. यामध्ये हा निर्णय देत असताना त्यांनी आणखी 2 बाबी त्यात स्पष्ट केल्या. एकतर क्रिमी लेअर लावायला पाहिजे त्या ठिकाणी, आणि ज्या परिवाराच्या पिढीनं हे आरक्षण घेतलं त्यानंतर दुसऱ्या पिढीला ते आरक्षण देण्यात येऊ नये असंही सुतोवाच त्या ठिकाणी केलं, जे अत्यंत घातक आहे. आणि यामुळं दलित आणि आदिवासी समाजातल्या जाती जातींमध्ये वैमनस्य निर्माण करण्याचा काम या निर्णयामुळं घडलेलं आहे. जे भारतीय जनता पक्षाला RSSला मान्य होतं तोच निर्णय या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. त्याचा संपूर्ण भारतात विरोध करण्यासाठी येत्या 21 ऑगस्टला भारत बंदचं आवाहन सर्व दलित समाजातील, आदिवासी समाजातील मुख्य लोकांनी या ठिकाणी, सामाजिक नेत्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या आव्हानाला समर्थन करून राज्यातसुद्धा येत्या 21 ऑगस्टला भारत बंद करावा अशी विनंती या आपल्या माध्यमातून मी समस्त दलित आणि आदिवासी जनतेला या ठिकाणी करतो आहे. आणि त्यांनी तो भारत बंद अत्यंत शांतपणे आणि प्रामाणिकपणे करावं आणि आपल्या भवितव्यासाठी या बंदला समर्थन देऊन, सहकार्य देऊन यात सामील व्हावं, हे आवाहन आपल्या वतीने त्यांना मी करतो आहे.
नक्कीच 21 ऑगस्टला भारत बंद आणि त्यासोबतच Maharashtra तील दलित समाजातील प्रत्येक नागरिकांनासुद्धा नितीन राऊतांनी हे आवाहन केलेलं आहे की जो सुप्रीम कोर्टाने जो निर्णय घेतला आहे त्या विरोधात जे आहे भारत बंद करण्याचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News.